दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर येथील राहणारे दिलीप सुखदेव सरोदे यांच्या हॉटेलवर आरोपी सुरेंद्र सिंग बादल परदेशी यांनी मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केली होती. या आरोपीवर ॲट्रॉसिटी गुन्हाही दाखल झाला होता. मात्र हे आरोपी 1.5 महिन्यांपासून बाहेर फिरत असून त्यांच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हेही दाखल आहेत. त्यामुळे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी या आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करावी. तसेच घटनेतील आरोपींमुळे सरोदे कुटुंबियांच्या जीविताला धोका निर्माण झालाय, त्यामुळे या आरोपींना अटक करावी, अन्यथा मातंग समाजाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन आणि उपोषण सुरू केलं जाईल, असा इशारा भारतीय दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुनील उमाप यांनी दिला आहे.
अहमदनगर जिल्हा सकल मातंग समाजाच्या वतीने नेवाशामध्ये जी घटना घडली होती, दिलीप सरोदे यांच्या हॉटेलवर ज्या गुंडांनी हल्ला केला होता त्या गुंडावर गेल्या 1.5 महिन्यापूर्वी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल करून घेतला समाजाच्या आणि 1.5 महिन्यापासून सदर आरोपीला जामीन मिळेल अशा पद्धतीने पोलिसांची प्रामाणिकपणाने मदत करण्याची भूमिका पाहायला मिळत आहे आणि म्हणून 1.5 महिन्यापासून जो फरार आरोपी आहे त्याला अटक केली नाही. आता मला काल असं समजलं, CCTV footage मिळालं की आमच्या त्या मातंग समाजात असणाऱ्या दिलीप भाऊ सरोदे यांच्या हॉटेलपासून तो आरोपी रागाने बघत जातोय आणि म्हणून हा प्रकार त्यांच्या कानावर आल्यानंतर आमच्या समाजाच्या शिष्टमंडळाने आज या ठिकाणी सदर हकीकत ही SP साहेबांना आज निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी सांगितलेले आहे. आता खरी गंमत अशी आहे, पोलिसावर खऱ्या अर्थाने विश्वास ठेवून या महाराष्ट्रातली, या देशातली तमाम जनता काम करते. आमच्यासारखे कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासनाचा अभय आहे, परंतु ह्या प्रकरणातून मला आता हसू येतंय की एक 40 गुन्हे ज्या आरोपीने गुन्हा घडला आहे त्याच्यावर 40 गुन्हे, 40 गुन्हे, हे 40 गुन्हे ज्या आरोपीवर दाखल आहेत त्या आरोपीला मोका का नाही लावला, त्या आरोपीला तडीपार का करण्यात आलं नाही? 40 गुन्हे असून सुद्धा तो दिवसा ढवळ्या एखाद्या दुकानावर जाऊन हल्ला करतोय. अरे पोलीस प्रशासन नेवासा तालुक्यातलं करताय काय? आमची मागणी एवढीच आहे की आमच्या ज्या दिलीप सरोदेवर ज्या पद्धतीने हॉटेलवर हल्ला केला त्या परदेशीला जर तुम्ही त्वरित अटक जर केलं नाही तर नेवासा तालुक्याच्या PIला आम्ही निलंबाची मागणी करणार आहोत. जिल्हा पोलीस अधीक्षकासमोर आम्ही जिल्ह्यातला तमाम मातंग समाजाला एकत्र करून या ठिकाणी आमरण उपोषण त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी छेडणार आहोत.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष विजयराव वडागळे, आशिष शेलार, नवनाथ शेलार, प्रेम गाडे, हिनाबाई उबाळे, सत्यजित शिंदे, बाबासाहेब शेलार, विजय वडागळे यांसह समाज बांधवांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.